ज्येष्ठ पौर्णिमा हा दिवस वटपौर्णिमा म्हणून साजरा केला जातो. हे व्रत सुवासिनी आपल्या पतीला उत्तम आरोग्य लाभावे, दीर्घायुष्य प्राप्त व्हावे म्हणून करतात. याबाबतची एक पौराणिक कथा प्रसिद्ध आहे, ती आपण आता श्रवण करू. प्रसिद्ध तत्ववेत्ता अश्वपती हा भद्रा देशाचा राजा होता. परंतु त्याला बालसुख मिळाले नाही. यासाठी त्यांनी अठरा वर्ष कठोर तपश्चर्या केली. त्यानंतर सावित्री देवीनी कन्यादानाचे वरदान दिले. त्यामुळे जन्म घेतल्यानंतर त्यांनी आपल्या मुलीचे नाव सावित्री ठेवले. मुलगी मोठी झाली. ती खूप रूपवान होती. आपल्या सत्वगुणी, समंजस, गुणवान, रूपवान, धैर्यवान आणि सुशील कन्येबद्दल राजा राणीला मोठा अभिमान होता. खरं तर अशा ह्या सुंदर राजकन्येला कुणीही एखादा राजकुमार सहज पती म्हणून मिळाला असता, पण तसं घडलं नाही. तिनं निवड केली ती जंगलात राहणाऱ्या सदाचारणी, सत्यवचनी, सामर्थ्यवान आणि आपले नाव सार्थ करणाऱ्या सत्यवानाची. सत्यवान हा अल्पायुषी होता. लग्नानंतर तो एक वर्षातच मृत्यू पावेल हे भाकीत ठाऊक असूनही सावित्रीनं त्याच्याशीच विवाह केला. सावित्री सत्यवानाच्या झोपडीत आनंदात राहू लागली. सासू सासऱ्यांची सेवा करू लागली, पतिसेवा करू लागली, पतीला त्याच्या कामात मदत करू लागली. होता होता एक वर्षांचा काळ होत आला आणि तो दिवस उगवला. पहाटेपासूनच सावित्रीला अपशकुन होऊ लागले. तिने एक वेगळाच निश्चय केला. त्या दिवशी ती मुद्दाम पतीबरोबर जंगलात लाकडं तोडण्यासाठी गेली. झाडावर चढून सत्यवान लाकडं तोडून खाली टाकीत होता आणि सावित्री ती गोळा करीत होती. आणि एकाएकी घेरी येऊन सत्यवान झाडावरून खाली पडला. सावित्रीनं त्याला एका वृक्षाखाली नेलं व त्या वृक्षाच्या सावलीत ती त्याला सावध करण्याचा प्रयत्न करू लागली. तेवढ्यात तिथं यमराजाची स्वारी आली आणि सत्यवानाचे प्राण हरण करून घेऊन जाऊ लागली. यमराज सत्यवानाचे प्राण घेऊन जाऊ लागताच सावित्रीही यमराजांचे मागे धावत जाऊ लागली. आपल्या पतीचे प्राण परत मागू लागली. यमराज म्हणाले, बाळ, मृत्यूच्या मार्गावरचा प्रत्येक जीव हा एकटा असतो, त्याचा कुणी सोबती नसतो. तू परत जा.
तेव्हा पती वाचून पत्नीने जगावे का? तिच्या जगण्याला काही अर्थ राहतो का? सहगमन हा पत्नीचा धर्म आहे असं शास्त्रच सांगते ना? अशी अनेक प्रश्नोत्तरे करून सावित्रीने अखेर यमराजांचे मन जिंकले. तिचा निश्चय, धैर्य, धर्म, शास्त्राचे ज्ञान, तिची बुद्धिकौशल्य, चतुराई हे सारं पाहून यमराज प्रसन्न होऊन म्हणाले, सावित्री, एक लक्षात ठेव. केवळ पतीचे प्राण सोडून हवे ते माग. मी तुला तीन वरदान देईन. बोल, काय हवे तुला? असे यमराजांनी विचारताच एक वर म्हणून सावित्रीच्या आंधळ्या सासू-सासऱ्यांना डोळे दिले. दुसरे वर म्हणून तिला हरवलेले राज्य दिले. तिसरे वरदान म्हणून सावित्रीने संतानप्राप्तीचे वर मागितला. कोणताही विचार न करता यम प्रसन्न झाले आणि अस्तु म्हणाले. वचनबद्ध यमराज पुढे सरकू लागले. सावित्री म्हणाली, भगवंता, मी एक सद्गुणी पत्नी आहे आणि तू मला संतान होण्याचे वरदान दिले आहे. हे ऐकून यमराजाला सत्यवानाचे प्राण परत करावे लागले. सावित्री त्याच वटवृक्षाजवळ आली जिथे तिच्या पतीचा मृतदेह पडला होता. सत्यवान जिवंत झाला. आई वडिलांना दिव्य प्रकाश मिळाला आणि त्यांचे राज्यही परत आले. अशा प्रकारे सावित्री सत्यवान दीर्घकाळ राज्याचे सुख उपभोगत राहिले. सत्यवानाचे प्राण सावित्रीने वडाच्या झाडाखालीच परत मिळवले. या कारणामुळे ज्येष्ठ महिन्यात पौर्णिमेला स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा करून उपवास करतात व वट सावित्रीचे व्रत आचरतात. वट सावित्री व्रत पाळल्याने व ही कथा ऐकल्याने व्रत करणाऱ्याच्या वैवाहिक जीवनातील सर्व संकटे दूर होतात अशी मान्यता आहे.